नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, जय भीम हा शब्द ऐकल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय तर जय भीम हा शब्द जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानासाठी आहे, ना की कुठल्या जातीसाठी. त्यामुळे सर्वात अगोदर या शब्दाकडे जातीच्या नजरेनं पाहणं बंद व्हायला पाहिजे. आजकाल आपण पाहत आहोत की जय भीम या शब्दाचा अपमान सोशल मीडिया अनेक ठिकाणी केला जातो, परंतु त्यावरती सरकारकडनं कुठलीही पावलं उचलली जात नाही. जय भीमचा अपमान झाला म्हणजे त्यासाठी कधीच आक्रमकता झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. त्या उलट जय श्रीराम वगैरे अशा घोषणा देत असताना या घोषणांचा जर अपमान झाला तर सरकारकडनं लगेच पावले उचलली जातात. तर असा भेदभाव का? आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याचसोबत आणखी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे ज्या जय भीम या शब्दामुळे कुठे कुठे काय काय घटना घडल्या. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे म्हणजे 2024मध्ये उत्तर प्रदेशमधील संभळ या ठिकाणी एका मुलाने ज्या शाळेच्या भाषणामध्ये संपूर्ण भाषण केलं. भाषणाच्या वेळी टाळ्या शिट्ट्या वाजत होत्या, परंतु जेव्हा भाषण संपलं तेव्हा त्याने जे आहे त्या ठिकाणी जय भीम जय भारत हा नारा दिला. जेव्हा त्याने जय भीम जय भारतचा नारा दिला त्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या जातीवादी लोकांना तो नारा झुमला आणि त्यानंतर त्यांनी जे आहे त्या ठिकाणी थेट त्या मुलाला मारहाण करायला सुरुवात केली. आणि त्यानंतर हा मामला जो आहे, हा जो प्रकरण आहे पोलीस स्टेशनमध्ये गेलं. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी त्या विरोधात, त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांच्या विरोधात FIR नोंदवली. परंतु FIR नोंदवल्यानंतर देखील त्या ठिकाणी जे आहे हे प्रकरण पाहिजे तेवढ्या मोठ्या प्रमाणात चर्चेले गेले नाही किंवा या प्रकरणाचा कुठेही चर्चा झालेली नाही दिसली. कारण हा जो शब्द होता जय भीम शब्द वापरला म्हणून त्या ठिकाणी मारहाण करण्यात आलेली होती, त्यामुळे कदाचित या शब्दाला मेनस्ट्रीम मीडियाने देखील दाखविलं नाही. त्यानंतर मित्रांनो, जय भीम चित्रपटाला, जय भीम चित्रपटामध्ये जे एका हिंदी व्यक्ती बोलणारा म्हणजे एक व्यक्ती हिंदीमध्ये बोलतो म्हणून त्या ठिकाणी प्रकाश राज याने त्याला चापट मारली, हा सीन दाखविला होता. तेव्हा हिंदी भाषेचा अपमान झाला म्हणून हे प्रकरण संपूर्ण ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाजविण्यात आलं. हिंदीबद्दल एवढी सहानुभूती आहे, परंतु जय भीम शब्दाबद्दल कुठेही सहानुभूती आपल्याला पाहायला मिळत नाही. सोबत मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी ज्या अमित शहा जे की आपल्या देशाचे केंद्रीय गृहमंत्री आहेत, त्यांनी ज्या संसदेमध्ये बोलत असताना त्या ठिकाणी एक वक्तव्य केलं होतं. तुम्हाला आठवत असेल, त्यांनी जे वक्तव्य केलं होतं त्यामध्ये ते थेट म्हणाले होते की लोक आंबेडकर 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 करतात, परंतु आंबेडकर आंबेडकर केल्याने तुम्हाला काही लाभ होणार नाही, त्या उलट तुम्ही देवाचं नाव घ्या, जर देवाचे नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग लाभेल. म्हणजे सरळ सरळ त्यांनी ज्या त्या ठिकाणी जे आहे त्यांनी थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला होता. अशा अनेक प्रकरणं आपल्याला पाहायला मिळतात की ज्या ठिकाणी जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला जातो, परंतु ते प्रकरण पाहिजे तेवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना कव्हरेज दिलं जात नाही. उलट मित्रांनो, एकदा ममता बॅनर्जी ज्या मंत्री आहेत त्यांनी एकदा ज्या जय श्रीराम या नाऱ्याबद्दल एक वक्तव्य केलं होतं, तेव्हा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गदारोळ झालेला आपल्याला पाहायला मिळाला होता. त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात नारेबाजी, त्यांच्या विरोधात मोर्चे वगैरे काढण्यात आले होते. परंतु जेव्हा उत्तर प्रदेशमधील एका संभळमधील एका साधारण मुलाने जय भीमचा नारा दिला आणि जय भारत म्हटला, तेव्हा त्या ठिकाणी त्याला मारहाण केलेली असताना देखील त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी त्याच्यासाठी प्रोटेक्शन किंवा कुठल्याही प्रकारचा मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आला नाही. मित्रांनो, हा सरळ सरळ जातीवाद आहे. मग प्रश्न उरतो की या ठिकाणी असणारे विरोधी पक्षनेते किंवा राजकीय नेते किंवा कुठलाही राजकीय पक्ष जय भीम या नाऱ्यासाठी घोषणा किंवा यासाठी स्टँड का घेत नाही? तर यासाठी सरळ सरळ त्यांना माहीत आहे की या ठिकाणी जर आपण जयभीमसाठी स्टँड घेतला तर आपली सवर्ण मते या ठिकाणी आपल्या हातामधून जातील आणि त्यामुळे कदाचित आपणही जातीवादच करायला पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी ती लोकं देखील असं वागताना दिसतात आणि त्यामुळे जयभीमसोबत या ठिकाणी द्वेष होताना किंवा जयभीमचा तिरस्कार होताना दिसतो. हे जे आहे सर्वच ठिकाणी सर्व क्षेत्रांमध्ये होताना दिसतं मित्रांनो. त्यामुळे जे आहे जयभीमचा जर अपमान केला तर त्याला लंबी सजा झाली पाहिजे किंवा त्याला चांगली जेल झाली पाहिजे. यासाठी कुठला ना कुठला कायदा किंवा कानून यायलाच पाहिजे असं माझं मत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.